Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कमी वेळेमध्ये कसा काढायचा याची सोपी पद्धत, एक ट्रिक अभ्यासणार आपण. एक ट्रिक आपण अभ्यासणार आहोत, परंतु लक्षात ठेवायचे ही ट्रिक जर एकक स्थानी 5 असेल तरच वापरायची. ओके, चला तर मग अगोदर आपण काय करूया, एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्या, युनिट प्लेसला 5 असणाऱ्या संख्या अगोदर आपण लिहून काढूया. मग आता एकक स्थानी आता 5 तर आहेच, नंतर 15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95, 105, 115, 125, 135, 145, 155, 165. म्हणजे एकक स्थानी 5 असणाऱ्या कोणत्याही संख्येचा तुम्ही काय करू शकता, या ट्रिकने वर्ग काढू शकता, तेही काही सेकंदामध्ये. चला तर मग पाहूया. बघा 5चा वर्ग तर तुम्हाला माहिती झाला. 5चा वर्ग काय, तर 5 5 25. हा वर्ग सगळ्यांनाच माहिती 5चा वर्ग. आता 15चा वर्ग काढायचा आपल्याला, तर अशा वेळेस काय करायचं, एकक स्थानी जे 5 आहे बघा, प्रत्येक संख्येचा 5, एकक स्थानी 5 असणाऱ्या प्रत्येक संख्येचा वर्ग काढताना आपल्याला काय करायचं, या एकक स्थानच्या 5चा वर्ग लिहून काढायचा. बघा इथे 5चा वर्ग किती आहे, 25 आहे, तो लिहून काढला. आता याच्यानंतर दशक स्थानी कोणता अंक आहे, तर 1 आहे. तर आपल्याला काय करायचंय, हा 1 घ्यायचा आणि त्याच्या पुढचा एक अंक घ्यायचा, 1च्या आफ्टर नंबर 2 घेतला. आणि आता या काय करायचा, या दोन्हीचा गुणाकार करायचा, बे एके बे, तो इथे लिहून टाकायचा. झाला 15चा वर्ग तयार. आहे की नाही सोपं? चला तर बघा आता ह्या 5चा वर्ग काढायचा, 25चा वर्ग काढायचा आपल्याला. तर आपल्या ठरल्याप्रमाणे अगोदर काय करायचं, 5चा वर्ग लिहून काढला इथं आपण. ओके, आता इथे किती संख्या दशक स्थानी, 2. मग 2च्या पुढची संख्या कोणती आहे बघा, 2, 2च्या पुढची संख्या 3, मग बेत्रिक 6 लिहिला आपण इथं, मग झाला 25चा वर्ग तयार. आहे की नाही सोपं? चला आता आपण काढूया 35चा वर्ग. आपल्याला माहिती आहे काय करायचं, 5चा वर्ग इथे लिहून घ्यायचा. आता इथं आहे दशक स्थानी 3 आहे, मग 3च्या पुढची संख्या किती, 4, मग 3 गुणिले 4 करायचं. काय करायचं, 3 गुणिले 4 करायचं, 3 चौक 12. झाला 35चा वर्ग तयार. आता 45चा वर्ग पाहूया. बघा 5 काय करायचं, 5चा वर्ग इथं 25 लिहून घेतला आपण. आता इथं आहे दशक स्थानी आहे 4, मग आता 4चा काय करायचं, 4च्या पुढची संख्या, 4च्या पुढची संख्या हे 4 अगोदर घ्यायचं, त्याच्यानंतर 4ची पुढची संख्या घ्यायची आणि त्यांचा गुणाकार करायचा. 4 5 20 आणि ते इथं लिहायचं 25च्या अगोदर, म्हणजे झाला आपला 45चा वर्ग तयार. आता हे 55चा वर्ग काढायचा आपल्याला, तर अगोदर एकक स्थानच्या 5चं काय करायचं, 5चा वर्ग 25 माहिती सगळ्या, तो लिहून घेतला आपण. आता इथं पाठीमागं काय आहे, दशक स्थानी 5 आहे, 5च्या पुढची संख्या 6, म्हणजे 5 गुणिले 6 करायचं. 5 सख 30, ते इथं लिहून घ्यायचं. झाला 55चा वर्ग तयार. आता 65चा वर्ग बघूया आपण. या 5चा वर्ग इथं लिहून घेतला आपण 25. 5च्या अगोदर दशक स्थानी आहे 6, मग 6च्या पुढची संख्या 7, म्हणजे 6 गुणिले 7 करायचं. 6 7 42 आला 65चा वर्ग. आता पाहूया 75चा वर्ग. या 5चा वर्ग इथं आपण घेतला 25. आता इथं 7 आहे, मग 7 आणि त्याच्या पुढची संख्या 8, त्या दोन्हीचा गुणाकार 7 8 56, म्हणजे झाला आपला 75चा वर्ग तयार. आता पाहूया 85चा वर्ग. एकक स्थानी 5 आहे, 5 5 25, दशक स्थानी आहे 8, मग 8च्या पुढची संख्या 8 गुणिले 9, 8 आणि त्याच्या पुढची संख्या 9 यांचा काय करायचा गुणाकार, 8 9 72, झाला 85चा वर्ग तयार. आता आपण किती या पुढच्या पण संख्येचा वर्ग तुम्ही तयार करू शकता. चला काही वर्ग काहीच आपण पाहूया, काही तुम्ही घरी करा. मग या 5चा वर्ग इथं आपण 25 लिहून टाकले, 5चा वर्ग इथं 9 आहे, मग 9च्या पुढची संख्या 9 गुणिले 10, 9 10 90, झाला 95चा वर्ग तयार. आता 105चा बघू आपण. त्या 5चा वर्ग आपण इथं घेतला 25. आता खाली दशक स्थानी काय इथं 10, मग 10 गुणिले 11 किती येईल, 10 1 10 1 10 0, हाताला 1, 10 1 झाले 11, आला 105चा वर्ग. त्याच पद्धतीने 115चा वर्ग, 5 5 25, इथं काय आहे पाठीमागं 11, म्हणजे 11 आणि त्याच्या पुढची संख्या 12 यांचा गुणाकार करायचा. बघा 12 1 12 2 हातचाला 1, 12 1 12 13, हा झाला 115चा वर्ग.
बघा, आता या 125चा वर्ग काढायचा आपल्याला. पाचा पाचा 25. आता खाली किती, पाठीमाग किती आहेत? 12. मग 12 आणि त्याच्या पुढची संख्या कोणती? 13. यांचा काय करायचा आपल्याला? गुणाकार करायचा आणि तो 25च्या पाठीमागे द्यायचा. बघा, 13 दुणे 26, 6 हातचे 2, 13 एक 13, 2 15. झाला 125चा वर्ग तयार. चला, आपण 135चा वर्ग काढू. 5चा वर्ग 25. आता इथं 13 आहे पाठीमागं, म्हणजे 13 आणि त्याच्या पुढची संख्या 14 यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. 14 त्रिक 42, 42 2 हातचे 4, 14 एके 14, 4 18. आहे की नाही सोपं मित्रांनो? तर आता 145, 155 आणि 165 यांचे वर्ग तुम्ही तयार करायचे आणि कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करून टाकायचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या या Education for all YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचे नाही, कारण का असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा काय करायचं? पटकन सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं. तोपर्यंत नमस्कार.